Jadhav Mala new English school Adgaon येथे राहणाऱ्या सविता बापू जाधव या महिलेने तिच्या घरात कुणीही नसताना घरातून अज्ञात इसमांनी रोख रक्कम चौवेचाळीस हजार व घरातील घरगुती सामानासह गॅस व इतर वस्तूंची चोरी झाल्याची तक्रार आडगाव पोलिसात दिली होती. महिलेने चोरी गेलेल्या वस्तू व रोख रकमेची तत्काळ चौकशी करून संबंधित आरोपींना तत्काळ अटक करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सविता जाधव यांनी अधिक माहिती दिली. बघूया सविस्तर.
अ, काय नाव आहे तुमचं?
सविता जाधव,
कुठं राहायला तुम्ही?
आडगाव.
अ, काय अ, काय प्रकार घडला, काय सांगाल?
प्रकार असा घडला का एक ओळखीची लेडीज आहे आणि ती जो बिझनेस करायची तोच बिझनेस मी शिकली आणि मी इकडे करायला लागली nashikमध्ये. तिचा नंदुरबारामध्ये होता आणि आता ती इथं असं म्हणते का तुझ्या बिझनेसमधला जो अर्धा पैसा आहे तो मला दे. तर मी ते करू शकत नाही. मी माझा धंदा करते तर मी तिला काही देऊ शकत नाही. तर ती तीन मा पाच मार्च पाच मार्चला मी घरी नसताना माझ्या घरी आली. घराचं लॉक तोडलं, घरातल्या वस्तू अनुक्रमे गॅस सिलेंडर, काराओकेचा स्पीकर आणि आणि छोटा सिलेंडर आणि चव्वेचाळीस हजार रुपये रोख रक्कम ती घर तोडून लॉक तोडून घेऊन गेली. आणि त्याच्या अगोदर मला तिने खूप वारंवार फोन केले, तू कुठे आहे, मला पैसे पाहिजे, मा मला तू भेट, नाही तर तुला मारून टाकेल मी, तुला जगू देणार नाही, तुला इथं धंदा करू देणार नाही मी. मग मी बाहेर असल्या कारणामुळे काही तिची येऊ शकले नाही घरी. मग तिनं तो प्रकार केला. ही गोष्ट माझ्या रात्री अकरा वाजता लक्षात आल्यानंतर मी बघितलं आणि पोलिसांना कळवलं. मग पोलिसांनी त्यांनी पाहणी वगैरे केली, आम्हाला अर्ज द्यायला सांगितलं त्यांनी, पण कारवाई त्यांनी काही केलीच नाही, त्यांनी दखल घेतलीच नाही त्या गोष्टीची. मग त्याच्यानंतर तिला आहे ना, म्हणजे त्या गोष्टीचा तिने गैरफायदा घेतला. त्याच्यानंतर तिने पुन्हा काल बावीस मे रोजी रात्री साडेबाराच्या साडेबारा ते एकच्या दरम्यान मी माझ्या वडिलांचा वाढदिवस असल्या कारणाने बाहेर गेली होती हॉटेलला त्यांना घेऊन, आणि घरी आली ते दबा धरूनच बसलेले होते घराच्या आजूबाजूला. ती सात आठ गुंड घेऊन आली आणि अचानकच आमच्या गाडीच्या बाजूला त्यांनी घेराव घेतला सर्वांनी आणि डायरेक्ट गाडीतून खेचून मारझोड करायला लागले. त्या गुंडांनी पण मला मारझोड केली, तिने पण मारझोड केली. त्याच्यानंतर आम्हाला गाडीच्या बाहेर काढून माझे बिझनेसचे डॉक्युमेंट्स, फोर व्हीलर आणि पंचवीस हजाराचा नायट्रोजनचा सिलेंडर आणि घरातले वीस हजार रुपये रोख ते घेऊन गेले सर्व मिळून.
पोलीस आयुक्तांना काय आवाहन करणार आपण?
पोलीस आयुक्तांना ते दखल घेत नाही, त्यांचे कर्मचारी पण उडवाउडवीचे उत्तरं देतात.
गुन्हा दाखल करत नाही. ते म्हणतात आज बघू, उद्या बघू बघू. साहेब ड्युटीवर नाईटला आहे, डेला आहे. आम्ही गेलो का त्यांची ड्युटी चेंज करून सांगतात ते. आता ते ड्युटीवर नाही असं सांगतात.
म्हणजे गेल्या दोन महिन्यापासून कुठलीच कारवाई झालेली नाही.
कुठलीच कारवाई नाही झालेली.
आपला पुढचा पवित्रा काय असणार आहे?
पुढचं पवित्र काही नाही. जर या गोष्टीची दखल नाही घेतली, त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही केला, मला माझ्या वस्तू नाही भेटल्या तर मी आमरण उपोषणाला बसणार. आणि तिच्याकडे ती देहविक्रीचा व्यवसाय करते. तिच्याकडे जर चौकशी केली असता तिच्याकडे पाच सहा मुली सहज मिळून येतील. त्यांचा खूप मोठा सेक्स रॅकेट उघडीस येण्याची शक्यता आहे. आणि ती ड्रिंक पण करते, नशेडी महिला आहे.
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, nashik.